नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपूर येथे विधी चषक दोन हजार पंचवीस क्रिकेट स्पर्धा संपन्न. सांगली जिल्ह्यातील न्यायाधीश, वकील व न्यायालयीन कर्मचारी यांनी घेतला क्रिकेट स्पर्धेत सहभाग. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे वकील संघटना आयोजित स्वर्गीय ॲडव्होकेट विवेक सतीश होरे यांच्या स्मरणार्थ विधी चषक दोन हजार पंचवीस क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातील कडेगाव वकील संघटना, विटा वकील संघटना, तासगाव वकील संघटना, कवठेमहांकाळ वकील संघटना, सांगली वकील संघटना, पलूस वकील संघटना, इस्लामपूर वकील संघटना तसेच न्यायालयीन कर्मचाऱ्यांचे संघ अशा बारा वकील क्रिकेट संघांनी सहभाग घेतला होता. विधी विभागामध्ये प्रथमच मोठ्या प्रमाणात क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. न्यायालयीन कामकाजात व्यस्त असणाऱ्या न्यायाधीश व वकील यांना आपल्या कामातून विरंगुळा मिळवण्यासाठी मनोरंजनाकरिता या स्पर्धेचं आयोजन करण्यात आले असल्याचे सांगण्यात आले. यावेळी महिला दिनाचे औचित्य साधून महिला वकिलांच्याही स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या क्रिकेट स्पर्धेमध्ये advocate C R Patil eleven Islampur ही टीम प्रथम क्रमांकाची विजेती ठरली, तर उपविजेता तासगाव वकील संघटना क्रिकेट संघ, तृतीय क्रमांक सांगली रायझर्स ॲडव्होकेट सांगली यांनी मिळवला. या विजयी संघांना प्रमुख पाहुणे जिल्हा व सत्र न्यायाधीश अनिरुद्ध गांधी साहेब व माननीय पंचोली साहेब, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी इस्लामपूर, तसेच इस्लामपूर वकील संघटनेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट विश्वनाथ जाधव यांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच महिला वकील संघ इस्लामपूर व सांगली जिल्हा महिला न्यायालयीन कर्मचारी यांच्यातही क्रिकेट सामना घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये सांगली जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघ विजेते ठरले. न्यायाधीश तसेच वकील क्रिकेट संघ यांच्यामध्येही सामना खेळवण्यात आला. त्यामध्ये वकील क्रिकेट संघ विजेता ठरला. या क्रिकेट सामन्यांचे नियोजन उत्तम प्रकारे करण्यात आले होते. हे क्रिकेटचे सामने पाहण्यासाठी परिसरातील लोकांनी पोलीस कवायत मैदान व तालुका क्रीडा संकुलाच्या मैदानावरती एकच गर्दी केली होती. S News Maharashtraसाठी राजेश कांबळे.
इस्लामपूर वकील संघटना आणि कैलासवासी ॲडव्होकेट विवेक सतीश होरे यांच्या स्मरणार्थ विधी चषक या वकिलांच्या, न्यायाधीश महोदयांच्या आणि इस्लाम इस्लामपूर व जिल्ह्यातील सर्व न्यायालयीन कर्मचाऱ्याकरता क्रिकेटच्या स्पर्धा आज आज रोजी शनिवारी व रविवारी आठ तीन दोन हजार पंचवीस व नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी भरवण्यात आले. या स्पर्धेमध्ये त जिल्ह्यातील एकूण बारा संघांनी भाग घेतलेले आहे. त्याच्यामध्ये तासगाव वकील क्रिकेट संघटना, इस्लामपूर वकील क्रिकेट संघटना, पुन्हा सांगली जिल्हा वकील संघटना, कडेगाव वकील संघटना, त्याचबरोबर कवठेमहांकाळ वकील संघटना या संघांनी भाग घेतलेला असून विधी विभागामध्ये हा नवीनच अ, लोकांना मनोरंजनाकरता किंवा त्यांच्या नियमित अ, जे शेड्यूल असते त्याच्यापेक्षा की वेगळं काहीतरी मनोरंजनाचा भाग म्हणून हे अ, स्पर्धा इस्लामपूर वकील संघटनेमार्फत आयोजित करण्यात आलेली आहे. अ, तरी त्याचबरोबर आज महिला दिन आहे, त्यांच्याकरता इस्लाम इस्लामपूर अ, बार असोसिएशनमधील महिला व न्यायालयीन महिला कर्मचारी यांच्यामध्ये एक सामना खेळवला जाणार आहे. तरी ह्या अ, ज्या रटाळ शेड्यूल आहे या वकिलांचं किंवा या न्यायालयीन क्षेत्रातले, त्यांना थोडासा विरंगुळा म्हणून हे आम्ही स्पर्धा भरवले.